तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर आज पुन्हा आलेलो आहोत पहा दिंडीमध्ये. तर आता जी दिंडी एक स्टार्टिंगपासून जी सुरुवात झाली, त्याच्यानंतर मध्यंतरी त्यांचा प्रवास कसा होतो किंवा कसं काय म्हणजे त्यांचे जेवणं वगैरे होतात, सगळं काही म्हणजे दिंडीचा काय वारकऱ्यांचं जीवन काय असतं दिंडीमध्ये हे तो आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतरचा आता मध्ये 2 दिवस लोटले आणि आता पुढचा दिवस परत आलेला आहे, ज्याच्यामध्ये पहा सकाळपासून ते दिवसभराचं त्यांचं हा
सकाळीच निघालो होतो आम्ही 10 वाजता, 2-2.5 घंटे लागले इथपर्यंत पोहोचूपर्यंत. आणि कोणत्या गावात आहे आपण आता स्वाती?
वीट वीट हा
वीट वीट काहीतरी गावाचं नाव आहे तिथं आहे. तिथे एक छान असं मंदिर आहे पहा, रेवणनाथ.
तर हा तर मग सकाळपासून आता घरून निघलो, एकदम धावपळ गडबड गडबड काम आवरलं, पटकन बसलो. तिथून पुढं 2 दिंड्यांना आम्ही भेट दिली. पहिली तर एक आमची गावची दिंडी होती भोयरे पाटाची आणि दुसरी एक पिंपळगावची होती. दोन्ही दिंड्यांमधली आम्ही भेट दिली. सगळे म्हणजे ओळखीचे वगैरे सगळेजण भेटले, आम्हाला खूप आनंद झाला बघून. 2 दिंड्यांचं दर्शन घेतलं आणि मग पुढं निघालो. तर तिथलचा व्हिडिओ नाही घेतला, कारण की आम्हाला दोघींना पण गाडीमध्ये बसलं ना की थोडंसं त्रास होतो दोघींना पण, मग काहीच नाही घेतलं. पण मग आत्ता इथं उतारलं, मग एकदम पावसामध्ये कुणाच्या अंगावर रेनकोट, कुणाच्या अंगावर छत्री, असं करता करता त्यांनी प्रवास त्यांचा चालूच होता सगळ्या दिंड्यांचा. आणि इथं रेवणनाथ मंदिर आहे पहा वीट गावामधलं मोठं. तर इथं आता आजचं यांचं दुपारचं जेवण वगैरे होतं. तर सगळ्या जणांचं जेवण झालंय आम्हाला यूजपर्यंत. नेमका आम्ही थोडासा उशीर झाला आम्हाला, ते 2 दिंड्यांमध्ये थोडंसं थांबलो आम्ही ना, त्याच्यामुळे इथं यायला थोडा लेट झाला. पण असं काय नाही, चला आपण आता जाऊ आपण ते पुढं. हे पहा भरपूर मोठं मंदिर आहे पहा हे, की जिथं म्हणजे सगळे वारकरी इथं थांबलेले होते थोड्याशा विश्रांतीसाठी. तर आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीमधले बरीचशी फॅमिलीमधले मेंबर इथलच्या गावाचे असतील, माहीत नाही, पण छान आहे मंदिर. म्हणजे एक जुन्या प्राचीन काळामधलं बऱ्याच दिवसाचं दगडांमध्ये बांधलेलं आहे पहा हे. आणि मस्तपैकी आरामासाठी वगैरे इथं बरेच लोक थांबतात, म्हणजे बऱ्याच दिंड्या थांबतात, त्यापैकी ही एक दिंडी थांबलेली होती. हे पहा, मस्तपैकी रेवणनाथ महाराजांचं इथं दर्शन सुद्धा होतंय. पहा व्हिडिओ मार्फत तुम्हाला. आम्ही तर घेतलंयच आल्या आल्या, त्याच्यानंतर व्हिडिओ सुरू केला कारण पाऊस सुरू होता आणि मग त्याच्यामध्ये म्हणलं मोबाईल धरायचा ना म्हटल्याच्या नंतर ओला होईल म्हणलं, म्हणून नंतर आता थोडासा पाऊस थांबलाय बे. पहा सगळीकडे ओलं ओलं आहे. आणि ही रेवणनाथ महाराजांची मूर्ती पहा. इकडं बॅक साईडला पुन्हा मग आहे वाटतं इथं. पहिल्यांदाच आलोय आम्ही सुद्धा. हे पहा, इथं विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे पहा. इथं सुद्धा जुने मंदिर दिसतात बरं का हे भरपूर दिवसाचे, पण अजूनही गावात असल्यामुळे यांची ठेप तेवढी ठेवली जाते. पहा. हे पहा, दुसरी एक दिंडी आलेली आहे आणखी, आणि ते सुद्धा दिंडी पूर्ण ह्या रेवणनाथ महाराजांचं दर्शन घेते. पहा, एका दिंडी तर एक त्यांचं तर सगळं झालंय जेवण वगैरे विश्राम सगळा. ही दुसरी दिंडी आली. तर भरपूर मोठं मंदिर आहे पहा. आणि आता सगळ्यांचे जेवण झालेत, फक्त आता बाकीचे आम्हीच राहिलो. तर इथं गरमागरम स्वयंपाक चालू आहे बघा, गरमागरम पुऱ्या तळायचं काम चालू आहे, जी की एक पुरीकडे पाहिलं की गपकन खाऊ वाटते, एवढी टम्म फुगलेली पुरी. त्याच्यानंतर इकडं काय आहे दादा? हा, भाताची हे चाललेली आहे. बाकीच्यांचे जेवण झाले, थोडेच माणसं राहिलेत सगळे. त्याच्यानंतर भाजी वगैरे आहे बरंच काय काय. आता यांनी आवरले, थोडेसे मागचे मागचे माणसं राहिलेत. काही ताईंच्या गरमागरम पुऱ्या लाटायचं काम चाललेलं आहे, इकडे तळायचं काम चाललेलं आहे. बाकीचे थोडस बाहेर झिमझिम येतोय म्हणून सगळेजण इथं थांबले. हा, अच्छा, हा. तर वडाचं झाड आहे मोठं मस्तपैकी आराम, म्हणजे हे मंदिर बेस्ट आहे सगळ्या वारकऱ्यांसाठी, एकदम छान ठिकाणी आहे.
तर लांबून लांबून कितीतरी दिंड्या आतापर्यंत इथं एक तासापासून उभा आहे. तर अक्षरशः म्हणजे 25 ते 30 दिंड्या जाताना बघितल्या असत्या. सगळ्या दिंड्या एकत्र इथं झालेल्या आहेत या ठिकाणी आणि इथून सलग सगळे जात आहेत. त्याच्यानंतर रस्त्याच्या कडाला दिसलंय पहा, हे आपलं केळीचे जे बाग असते ते दिसले. खाली जाण्याचा प्रयत्न केला, खाली उतरले तर एवढी मोठी चिखलानी डायरेक्ट चप्पल भरली, खाली पुढे जाताच येईना मला, असं झालंय. नाही तर मी आतमध्ये उतरलो होतं, पण एक पाऊल पुढे टाकलं की दुसरं पाऊल टाकायचा प्रश्न पडत होता मला. अक्षरशः इतके म्हणजे चप्पल चिखलानी भरली होती, त्याच्यामुळे आत काय थोडं गेले आणि पुन्हा बाहेर आले पहा. पण खूप छान, मी तर पहिल्यांदाच बघितला केळीचा बाग. तर अजून मला असं वाटते केळी वगैरे त्याला आलेले नाहीयेत, पण तरी सुद्धा म्हणजे पूर्ण लांब लांब पर्यंत सगळा केळीचाच बाग आहे. इथून इकडच्या साईडला सुद्धा आणि ह्या साईडला सुद्धा खूप छान वाटतंय इथं आल्याच्या नंतर. पावसाचं वातावरण झालंय, भर पावसामध्ये सगळे वारकरी पहा चालतायत कंटिन्यू, कुणी रेनकोट घेतय, कुणी छत्री घेऊन चालतंय. म्हणजे अक्षरशः सगळं त्यांचं सोबतच सगळं जे पण काय आहे त्यांचं सामान सोबतच कमरेला बांधलेलं डायरेक्ट पंचानी वगैरे सगळ्यांनी सगळ्यांच्या परीने जितकं रिलॅक्स होता येईल तितके रिलॅक्स होऊन चालायचा प्रयत्न करतात ते.
गोकुळाला फोटो काढे तुळस घेऊन कळस घेऊन.
काढले का?
भिजले का पावसात?
गोकुळनाना मला म्हणले नाही कागद याच्यात आहे, बिस्ताऱ्यात. गोकुळनाना मी आणलं शंकराचार्याला व्हिडिओ पाठवा, ते म्हणले येणार येणार. गोकुळनाना आहे दिंडीत.
हा आहे ना,
हा हा,
लग्नातले व्हिडिओ मध्ये आहे.
दिसता ना तुम्ही आता.
आमच्या सासूबाईंची बहीण येतो एवढंच आहे.
काय नाही काय नाही. हा मग तेच ना, ते बोलून दाखवलेलं ना.
हा.
तुम्ही दोघे आला ना पोरांना बाबांचे ठेवले काय?
हा आम्ही दोघे आलो. बाबा आले नाही घरी, रुद्रन ध्रुव तिकडे मम्मीकडे सोडले.
मम्मी कसं काय नाही गोकुळनाना नाही, बारीक बारीक खाली घ्यायचा नामरा खाली तुळस घ्यायची कळस घ्यायचा बारीक बारीक खाली.
आता तुम्हीच घेतला काही कळत. हा
काय मग गोकुळाला मी आणला व्हिडिओ पाठवा त्यांना, ते येऊ राहिले गाड्या आल्या त्यांच्या. मग गोकुळाला आले कर मला काय म्हणा झाले जाते दिंडीला आज.
तर हे पहा केळीचा बाग इथं पाहिला, इतका सुंदर म्हणजे बाग आहे केळीचा सगळ्याच्या सगळा. हे पहा सगळं एकदम, आणि मोठे मोठे झाड चांगले झालेले आहेत. तर जेवण वगैरे झालं बघा आणि त्याच्यानंतर आम्ही बरचसं पुढे आलो. एक जागा जी अशी आहे की जिथं सगळ्या दिंड्या एकत्र येतात, म्हणजे जवळजवळ आतापर्यंत 30 ते 35 दिंड्या घरून निघल्यापासून आतापर्यंत इथं पाहिल्या असतील. तर तिथपर्यंत आतापर्यंत सगळ्या दिंड्या म्हणजे एकत्र या ठिकाणी एकत्र होतात. हे पहा सगळ्याच्या सगळ्या, हे पहा सगळ्या दिंड्या सगळ्या एकत्र मिक्स सगळ्या. आणि त्यातली त्यात या दिंडीमध्ये आमच्या मावशी सुद्धा भेटल्यात पहा.
ज्ञानदेव श्री तुकाराम.
जिल्ह्याचे सभापती माननीय भानुदास कोतकर साहेब हे या ठिकाणी आपल्या दिंडी सोहळ्याला भेट देण्याकरता आलेले आहे आणि त्याचबरोबर या उपस्थित वारकऱ्यांना त्यांच्या वतीनं या ठिकाणी फराळ देण्यात येत आहे. तरी आपण सर्व उपस्थित वारकरी मंडळी आज या ठिकाणी माननीय भानुदास महाराज, भानुदास कोतकर साहेब यांचा आपल्या वारकऱ्याच्या वतीनं श्रीफळ देऊन सत्कार होत आहे. तरी त्यांनी तो स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो.
जसं की आम्ही कोतकर साहेब आणि आम्ही दिंडीच्या स्वागतासाठी उभा होतो रस्त्यावरती, तेव्हा जे कापूरवाडीचे आपले भक्त सरपंच ते भेटले. त्यामुळे ते म्हणले, त्यांना विचारावं म्हटलं, थोडक्यात त्यांचं मनोगत ते आपले व्यक्त करतील, दिंडीची त्यांना कसं वाटलं काय.
नगर जिल्ह्यामधून ज्या सर्व दिंडी भाविक भक्त येतात त्या स्वागतासाठी आपल्या अहमदनगर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय भानुदासजी कोतकर साहेब यांनी सर्व दिंड्यांचे व्यवस्थितरित्या स्वागत करून सर्व भाविक भक्तांना पंढरपूरकडे जाणाऱ्यासाठी वाटचालीस हार्दिक अशा शुभेच्छा दिल्या. त्या सर्वांना प्रसाद वाटप वगैरे हे सर्व चालूच आहे. त्याबद्दल मी सर्व आमच्या कापूरवाडी दिंडीच्या वतीने, सर्व कापूरवाडी ग्रामस्थांच्या वतीने भाऊंचे आभार मानतो आणि थांबतो. सर्व.
आज या ठिकाणी चिचोंडी पाटील या गावातून रामतीर्थ पायी दिंडी सोहळा गेले 4 वर्षापासून चालू आहे आणि भाऊंनी आज आमच्या दिंडी सोहळ्याला भेट दिली व आमचे आभार मानले. तसेच भाऊंचे दरवर्षी सगळ्या येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांचे दिंड्यांचे स्वागत करतात. प्रत्येकाला आता आम्हाला विचारलं तुमची काही अडचण आहे का, प्रत्येक दिंडीला असे ते मदत करतात. पंढरपूर या ठिकाणी कोणाची राहायची सोय नसली, काही नसली तरी मदत करतात. आणि मी पुनश्च एकदा भाऊंचे असे ही आभार मानतो व पंढरीच्या पांडुरंगाला विनंती करतो की भाऊंना असे दीर्घ आयुष्य लाभो अशी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो.
नमस्ते सगळ्यांना. आता आपण सध्या पंढरपूरच्या वाटेने आहेत, सर्व दिंडी चाललेली आहे आणि आपल्या अहमदनगरचे म्हणजे केडगावचे प्रगतिशील वक्तव्य असलेले, आता यांची ओळख करून देणं म्हणजे थोडंसं मला छोटेपणाच वाटतोय, कारण की माननीय श्री भानुदास एकनाथजी कोतकर मतलब 38 वर्षापासून जी परंपरा जपतात तीच परंपरा आज त्यांनी आज स्वतः ते रस्त्यावरती उभा राहून सर्व दिंड्यांचे स्वागत करत आहेत. केडगावची एक दिंडी आहेच, परंतु ते बाकी पण ज्या निमगाव वाघा म्हणा, आसपासच्या गावातल्या किंवा या पंचकृषीतल्या जेवढ्या पण दिंड्या चालल्या सर्व दिंड्यांचे स्वागत ते करत आहेत. आता दिंडीला आम्ही जात असताना आम्हाला एक निमगावचे गोकुळ नाना भेटले, ते पण प्रत्येक वर्षी दिंडीला जात असतात. तर त्यांच्या दिंडीबद्दल त्यांना दोन शब्द बोलायचे होते म्हणून सर नाना तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे दिंडी तुम्ही एवढी बरोबर घेऊन चाललेत तर तुम्हाला त्याविषयी कसं वाटतं, काय प्रॉब्लेम येतात, कसं तुम्ही मॅनेज करता?
दिंडीविषयी सांगायचं म्हटलं तर या ठिकाणी निमगाव वाघा ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा या ठिकाणी जात असताना नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आणि नगर तालुक्याचे भाग्यविधाता कोतकर साहेब या ठिकाणी भेटले आणि त्यांनी आमच्या दिंडीचं स्वागत केलं आणि येणाऱ्या जाणाऱ्या वारकऱ्यांचंही त्या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. या ठिकाणी ऊन, वारा, पाऊस हे सर्व सहन करीत ते वारकरी पंढरपूरच्या दिशेने वाटचाल करीत आहे आणि पांडुरंगाच्या भेटीसाठी त्यांनी आतुरतेने त्या ठिकाणी त्यांची वाटचाल चालू आहे. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि भाऊंचं मी पुन्हा एकदा मी माझ्या दिंडीच्या वतीने, गावच्या वतीने स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
चला तुम्हाला पुढच्या.
चला, रामकृष्ण हरी. चला.
sakkhhyabahinisakkhhyajava.